काल पासष्ट बेकायदा इमारत प्रकरणी सीपींची भेट घेतली आहे, काय मागण्या केल्या सर?
काल पासष्ट इमारतींच्या प्रकरणी शिवसेनेचे शिष्टमंडळ व नागरिकांनी मिळून एक सी पी सरांची काल भेट घेतलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की या पासष्ट इमारतींमध्ये बनावट कागदपत्र बनवणारी जी लोकं आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई यांच्यामार्फत करण्यात येईल. त्याचबरोबर आम्ही एक नवीन मुद्दा त्यांच्या निदर्शनास आणून दिला आहे की या जे खोटे डॉक्युमेंट्स बनवले याच्यावरती जे महापालिकेचे आणि जिल्हा जिल्हाध्यक्ष म्हणजे कलेक्टर साहेबांचे जे स्टॅम्प आहेत त्याची फॉरेन्सिक चाचणी कुठेही झालेली नाही. ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या महापालिकेतल्या सह्या आहेत त्यांचे नमुने घेऊन ते फॉरेन्सिक त्याची तपासणी करावी आणि जुळवून बघावे की ते जुळतात की त्यांनीच केलेल्या सह्या आहेत किंवा या फॉर्ज केलेल्या सह्या आहेत, याची फॉरेन्सिक तपासणी कुठेही झालेली नाही. तर ती एस आय टीच्या माध्यमातून करतील असं आश्वासन आम्हाला आयुक्त साहेबांनी दिलं आहे. आणि आयुक्त साहेब एक गोष्ट खूप चांगली म्हणाले की याच्यामध्ये गरीब जी घर घेणारी लोकं आहेत त्यांच्यावर खरंच अन्याय झाला आहे आणि अशा लोकांना कुठेही कुठेही त्यांना वगळण्यात येणार नाही आणि त्यांना कडक शिक्षा होईल अशी यंत्रणा सी पी साहेबांच्या माध्यमातून राबवण्यात येईल आणि एस आय टीची नवीन एस आय टीची नेमणूक देखील ते करणार आहेत असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.